ॐ सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. रामकृष्ण हरी मंडळी, पंढरपूर येथून मी आचार्य रेखाकिशोरी वास्तुशास्त्रावर बोलू काही या कट्ट्यावर आपण घेऊन आलो आहोत वास्तुशास्त्राची शास्त्रोक्त माहिती. आत्तापर्यंत आपण अनेक विषय जाणून घेतलेले आहे. आता आपण आजच्या आमच्या एपिसोडमध्ये माहिती घेणार आहोत ती आमच्या घराच्या प्रवेशद्वाराची. आपण ज्या वेळेला घर बांधतो त्यावेळेला संपूर्ण घराच्या रचनेला तर खूप महत्त्व आहे, परंतु संपूर्ण घराचा जो मुकुट आहे तो म्हणजे आमचा प्रवेशद्वार. तर हा प्रवेशद्वार कसा असावा, प्रवेशद्वाराच्या बाहेरील वातावरण कसं असावं, त्याच्या आंतरिक वातावरण कसं असावं, ह्याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. तसं जर बघितलं तर आपलं जे मुख्य द्वार असतं ते पूर्वी कसं असायचं की असे दोन दारं असायची आणि ती दोन दारं दोन्ही दिशेला ओपन होत होती, उघडत होती. आता शक्यतोवर आपण जर बघितलं तर घरांचं असो किंवा फ्लॅटचं असो, एकच दार असतं आणि ते दार कधी डावीकडे उघडतं कधी उजवीकडे उघडतं. मग हे दार डावीकडे उघडणारं असावं की उजवीकडे उघडणारं असावं? मंडळी, माझ्या अनुभवात तर असं काही फारसा त्याच्यामध्ये फरक मला दिसून आलेला नाही आहे. दार उजवीकडे उघडा किंवा डावी डावीकडे उघडा, तो कोणीकडे उघडला जातोय एवढा काही त्याचा इफेक्ट होत नाही. बऱ्याच ठिकाणी होतो पण पण त्या ठिकाणी आपण त्याचा पुढच्या ह्याच्यात विचार करूया. तर सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की जे हे प्रवेशद्वार आहे ते प्रवेशद्वार फार छोटं संकुचित नसावं. ते दार व्यवस्थित आपण आत बाहेर दोन तीन माणसं एकत्र जाता येता येतील अशा पद्धतीचं थोडंसं मोकळं ढाकळं असावं. फारही मोठं असू नये तर फारही संकुचित असू नये. दाराकडे बघितल्यानंतर मनाला प्रसन्नता वाटावी अशा पद्धतीचं ते असावं. प्रवेश जो मुख्य द्वार आहे, मुख्य द्वाराच्या बाहेर कचरापेटी, डस्टबिन, अस्ताव्यस्त पसरलेल्या चपला, इतर काही साहित्य असं काही ठेवू नये. ह्याच्यामुळे काय होतं की नकारात्मकता त्या ठिकाणी निर्माण होते. बऱ्याच वेळेला आपण काय करतो की सकाळी घंटागाडी येईल म्हणून रात्रीच आपण तिथे डस्टबिन नेऊन ठेवतो, पण तसं करायचं नाही. तसं आपण वारंवार ठेवल्यामुळे तेथील नकारात्मकता आपल्या घरात प्रवेश करू शकते. प्रवेशद्वाराला नेहमी मंगल तोरण लावावे.
मंगल तोरण कशाचे? तर आंब्याच्या पानाचे, अशोकाच्या पानाचे. नेहमी हे असे तोरण जे आहे आठवड्यातनं किमान एकदा जरी तुम्ही आपल्या तिथं चौकटीला जर ते तोरण लावलं तर बघा तुम्हाला किती प्रसन्न वातावरण वाटतं. त्यातल्या त्यात जर बघितलं तर पूर्वी खरं तर सर्वोत्तम दार म्हणजे कशाचं असायचं तर लाकडी दार. आजही सर्वोत्तम दार आणि उंबरठा लाकडीच बसवला जातो, पण बऱ्याच ठिकाणी हल्ली विविध धातूंचे सुद्धा दारं बसवली जातात. मग त्याच्यात ॲल्युमिनियम आहे, स्टील आहे, लोखंड आहे, इतर अनेक धातूंची दारं बसवली जातात. पण लाकडाच्या दाराला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर त्यासाठी आपण ह्या गोष्टीचा विचार अवश्य करावा. आता मी ह्या ठिकाणी घराचं दिशा सांगत नाहीये, तर मी तुम्हाला मुख्य द्वाराची दिशा सांगते की मुख्य द्वार कोणत्या झोनमध्ये आहे. आपले सोळा झोन सांगितले गेलेले आहे. आमचं वास्तुपरीक्षण चक्र जर हे तुम्ही बघितलं तर ह्याच्यावरती आपण सोळा झोन परफेक्ट काढून देतो. तर आपलं मुख्यद्वार कोणत्या झोनमध्ये आहे त्या झोन अनुसार दाराला रंग असावा. मग तो कसा असावा? जर तुमचं दार उत्तर दिशेमध्ये असेल, उत्तर झोनमध्ये असेल तर दाराचा जो रंग आहे तो निळा, पांढरा आणि काळा असावा. जर तुमचं दार प्रवेशद्वार पूर्व दिशेमध्ये असेल तर तुमच्या दाराचा रंग हिरवा किंवा तपकीर रंग असावा, ज्याला हिंदीमध्ये भुरा कलर पण म्हणतात. हा तपकीर कलर जो असतो तो लाल, पिवळा आणि काळा ह्या तीन रंगांचा मिळून असा तो तयार होत असतो, असा चॉकलेटी केशरी कलर सारखा, तर तपकीर रंग. जर तुमचं प्रवेशद्वार दक्षिण दिशेत असेल तर लाल, पिवळा आणि तपकीर रंग त्या दाराचा असावा. जर तुमचं दार पश्चिम दिशेला असेल तर ग्रे कलर, गोल्डन कलर आणि पिवळा कलर हे तीन कलर त्या दाराचे असावेत. तर दार तुमचं कोणत्या झोनमध्ये आहे त्यानुसार ह्या रंगाचा वापर सांगितलेला आहे. आता मुख्य द्वाराला काय कलर असावं हे तर आपण बघितलंच आहे, पण दारामध्ये बाकीचं काही असो नसो, प्रत्येक दारात जर आपण गेलो तर त्या ठिकाणी आपल्याला बघायला काय मिळतं, एक असतं ते डोरमेट, पायपुसणी. तर ती पायपुसणी जी आहे ती सुद्धा या झोनच्या कलरचीच असावी. मी तुम्हाला मगाशीच सांगितलं मंडळी की सोळा दिशांचं ग्रीडिंग अनुसार हे झोन नक्की करता येतं आणि त्यानुसार मग ह्या रंगांचा तुम्ही वापर करायचा. तर तुम्ही एका चांगल्या स्थपती करून जर हे बघून घेतलं तर तुम्हाला नक्कीच मदत होईल. आम्हालासुद्धा तुम्ही ह्या कामासाठी मदत मागू शकता, आम्हालासुद्धा प्रश्न करू शकता, संपर्क करू शकता. तर आपण आता ह्या ठिकाणी बघितलं की दाराचा रंग कसा असावा, डोरमेट कसं असावं. सगळ्यात महत्त्वाचं, हा जो प्रवेशद्वार आहे येथे दोन दिवे लागलेले असावे, म्हणजे त्या ठिकाणी दिवसा असो किंवा रात्री असो एक चांगला प्रकाश राहिला पाहिजे, प्रकाशमय वातावरण राहिलं पाहिजे. त्या ठिकाणी तोरण जर लावलं तर ऊर्जावान वातावरण होणार आहे. आणि आपण कोणत्या दिशेला आपण डो हे मुख्यद्वार घेतलेलं आहे त्यानुसार त्या दिशेच्या देवताला सुद्धा नमन करणं खूप गरजेचं आहे. आपला दरवाजा कोणत्या दिशेला आहे ह्याच्यावरती आपल्या घरामध्ये येणारी शुभ अशुभ ऊर्जेचं जे प्रमाण आहे ते कसं राहणार आहे ते अवलंबित राहणार आहे. त्याचप्रमाणे प्रवेशद्वाराच्या तेथे येतो तो उंबरठा. तर उंबरठ्याचं पूजनसुद्धा तुम्ही मंगळवार, शुक्रवार आणि पौर्णिमेच्या दिवशी कमीत कमी केलंच पाहिजे. तसं तर उंबरठा रोजच स्वच्छ पाण्याने धुवून हळदी कुंकवाने पूजन करून सुगंधी फुलं वाहून संध्याकाळी त्या ठिकाणी क एका पंतीमध्ये कपूर आणि एका एक दिवा असं त्या ठिकाणी तुम्ही उंबरठ्याच्या समोर प्रज्वलन केलंच पाहिजे. परंतु मंगळवार, शुक्रवार आणि पौर्णिमेच्या दिवशी जर तुम्ही उंबरठ्याला गोमूत्राने धुवून काढलं, हळदी कुंकू आणि हिंग एकत्रित करून त्याच्यामध्ये थोडंसं तुम्ही तांदळाची पावडर पण टाकू शकता. हे सगळं टाकून तुम्ही मिश्रण तयार करून जर उंबरठा सारवून घेतला आणि तदनंतर तिथं हळदी कुंकूंचं पूजन केलं तिथं, तर एक सुगंधमय छान वातावरण निर्माण होतं आणि माता लक्ष्मी अशा घरामध्ये सदैव नांदते, अशा घरामध्ये श्री स्थापित होते आणि अशा घरामध्ये सदैव भरभराटी होते. तर माहीत मंडळी, आज आपण प्रवेशद्वार कसा असावा हे बघितलं आहे. अशीच छान माहिती घेऊन आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.